Five, four, three, two, one.
Pandit धर्मा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय लखमापूर मुख्याध्यापक माननीय श्री प्रल्हाद वामनराव सूर्यवंशी B S C M A D S M यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा लखमापूर पंडित धर्मा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी श्री प्रल्हाद वामनराव सूर्यवंशी यांच्या पत्नी सौ वंदना प्रल्हाद सूर्यवंशी, प्राथमिक शिक्षिका वडाळी भोई, दोन्ही मुली एक भाग्यश्री अजय बेडसे बी फार्म भडगाव तालुका साक्री, दोन Tejashri Mohak Bhamre M A M B A Pingalwade तालुका सटाणा, मुलगा ओम प्रल्हाद सूर्यवंशी कम्प्युटर इंजिनियर सिंहगड पुणे हे सर्व कार्यक्रमात हजर होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष मविप चिटणीस माननीय दिलीपजी भावसा दळवी, प्रमुख पाहुणे मालेगाव तालुका संचालक आर के अण्णा बच्छाव, लखमापूर केंद्र प्रमुख माननीय गोविंदजी देवरे साहेब, माध्यमिक स्कूल कमिटी अध्यक्ष केवळदाजी दळवी, उच्च माध्यमिक अध्यक्ष अशोक बापू पाटील, अभिनव विकास अध्यक्ष सचिनदादा बच्छाव हे उपस्थित होते. क्राईम डायरी न्यूज साठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.
कॉन्ट्रॅक्टर संजय भामरे तसेच मंचावरील सर्व उपस्थित विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका, बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, आजचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमासाठी आपण सर्व आवर्जून उपस्थित झाला त्याबद्दल पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचे निरोपार्थी श्री सूर्यवंशी सर यांच्या कार्यक्रमानिमित्त कार्यक्रमाचं सुरुवातीला आपल्या विद्यालय परिवारातील गीतमंचच्या विद्यार्थिनी ज्या आहेत त्या स्वागत गीताने स्वागत करू इच्छितात. सदर विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर करावं.
आम्ही स्वागत करीतो सृजनाचे, सृजनाचे अन रसिकांचे. आम्ही स्वागत करीतो सृजनाचे, सृजनाचे अन रसिकांचे. स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम, स्वागतम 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 सुस्वागतम. वंदन करुणी सरस्वतीला ललित कलेचे पुष्प.
अतिशय आनंदाचा असा हा सोहळा आहे, क्षण आहे आणि सूर्यवंशी कुटुंब तो भरभरून आनंद घेत आहे. त्याचबरोबर आपल्यालाही दुःख वजा आनंद मानण्यास हरकत नाही. आलेल्या मान्यवरांना आणि विद्यालयातील बऱ्याचशा शिक्षकांना स्वयंस्फूर्तीने स्वतः सर सरांचा सत्कार करावायचा असल्या कारणाने आपला बराचसा वेळ वाया जाणार आहे. तरी मी नामोल्लेख न करता ज्यांना सत्कार करायचा असेल त्यांनी लगेच सत्कार करून द्यावा, कारण प्रत्येकाचा नामोल्लेख करून घेण्यामध्ये वेळ जाईल.
दिलीप भाऊ सादळवी, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित उपस्थित असलेले थोडंसं दिलगिरी व्यक्त करतो. अध्यक्ष सन्माननीय अशोक आबा, आपल्या संस्थेचे चिटणीस सन्माननीय दिलीप भाऊसा दळवी, तिघही विभागाचे शालेय समितीचे अध्यक्ष, आजचे निरोपार्थी आपल्या विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय सूर्यवंशी सर, त्यांच्या समेत त्यांच्या सौभाग्यवती सूर्यवंशी मॅडम, आमच्या भगिनी अंजनाताई दळवी, सर्व स्टेजवरचे मान्यवर, सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, मित्र हो, गेल्या पावणे दोन वर्षापासून ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपला हा एक मोठा रथ चालू झालेला होता आणि तो शिखराकडे चाललेला होता आणि अचानकपणे शासनाच्या नियमानुसार येत्या एक जूनपासून आपल्यामध्ये आपले जे मार्गदर्शक आहेत, ज्यांच्या एका सूचनेने सूचने सूचनेप्रमाणे आपल्यामध्ये प्रोत्साहन यायचं, सगळ्यांना एक प्रकारची ऊर्जा यायची, असे जे काही मार्गदर्शन आपल्याला मिळत होतं ते मार्गदर्शन येत्या एक जूनपासून आपण सर्वजण त्याला मुकणार आहोत.
आमचे सन्मान्य बंधू केवळदाजी दळवी, सचिन दादा बच्चाव, अशोक बापू पाटील, त्यातला त्यात खैरनार आपले सुनीलजी वार्ताहर सुनीलजी खैरनार, अण्णाजी, सौ सुरोशीताई, आमच्या मोठ्या वहिनी रंजनाताई, फार दिवसाने ती जोडीन जोडी आज चांगल्यापैकी पाहायला मिळाली. असाच त्यांचा कायम सहवास मिळावा अशी अपेक्षा करतो. सन्माननीय पर्यवेक्षक, त्यांचा पूर्ण परिवार, शिक्षिका, शिक्षक, कर्मचारी, शिक्षक, खरंच आज भाग्याचा दिवस म्हणता येईल. सर इथं यायला खरंच तयार नव्हते, ते ताई म्हणतात ते खरं आहे, पण सरांना सांगितलं, सर लखमापूर हे गाव असं आहे की तुम्हाला त्रास काहीच राहणार नाही, तुम्ही गावाकडे काही पाहू नका, शिक्षकांकडे पहा, विद्यार्थ्यांकडे पहा, आणि तुम्ही लखमापुरात काही त्रास झाला त्याला जबाबदार मी राहील. त्या पद्धतीने सर आनंदात आले. सरांनी मला महिन्यानंतर सांगितलं, भाऊसाहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे खरंच स्टॉप खूप चांगला आहे, शिक्षका गावाचा काही त्रास नाही, तुमची कमिटी पण चांगली आहे, त्याच्यामुळे माझे दिवस आनंदात जातील. पण सुरुवातीला म्हणायचे मला रिटायरमेंट माझ्या गावाकडेच होऊ द्या, तिकडे जवळपास, इकडे आणू नका. पण मी बराच मुख्याध्यापक शोधत शोधत शेवटी सूर्यवंशी सरांकडे आलो. मी सरांना म्हटलं तुम्हाला यावंच लागणार आहे सर, खरंच तुम्ही शाळेला दीड वर्ष आम्हाला काही पाहू दिलं नाही, काही त्रास झाला नाही, खरंच पर्याय व्यवस्था तुम्ही सांगून जा आम्हाला काहीतरी, की माझ्या जागेवर तुम्ही यांना द्या, तुम्ही जे नाव सुचवाल ते इथं मुख्याध्यापक राहतील. आपल्याला ब्राह्मणगाव झालं, लखमापूर झालं, जिजामाता झालं, इथं शिक्षक द्यायचेच आहे चांगल्यापैकी, त्याच्यामुळे ते तुम्हाला यादी देतो मी उद्या, त्याच्यात मला तीन शिक्षक सांगा, त्यांची पैसे आपण सुरुवात करू. त्यातल्या त्यात ताई सांगितल्याप्रमाणे खरंच सर सर भाग्यवान आहे. मुलगा शिक्षक घेतोय, सुना सुनाचा लग्न व्यय पण चांगला बघितलाय त्यांनी. व्यय असे बघितले की भविष्यात खूप काही लेकीकडे पाहायची गरज नाही. सन्माननीय आमचे सहकारी बागलाण मालेगाव तालुक्याचे संचालक आदरणीय आर के अण्णा बच्छाव आलेत, त्यांचा सत्कार सूर्यवंशी सर.
आदरणीय ज्येष्ठ पत्रकार अशोकजी थोरात आबा, नाशिक जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे चिटणीस आदरणीय दिलीपजी भाऊसा दळवी, माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष केवळदाजी दळवी, उच्च माध्यमिकचे अशोकबापू पाटील, अभिनव बालविकासचे सचिनदादा, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आहिरे सरपंच, आपल्या मालेगाव तालुका एम ई पीचे संचालक आदरणीय आर के अण्णा, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आजी माजी सर्व सेवक, उसवाड विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय शिर्के सर, आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक देवरे सर, निवृत्त शिक्षक श्री निकम सर, आदरणीय देसले मॅडम आणि माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनी, प्रथमतः तुम्ही माझा अतिशय मोठ्या प्रमाणात किंवा आनंदात माझा सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, या ठिकाणी मी आपल्या या सत्कार समारंभाच्या उत्तराच्या निमित्ताने मी आपणास आपल्या छोट्याशा या कार्यक्रमामध्ये माझ्या कुटुंबाचा थोडक्यात परिचय कन्याने सांगितलाच आहे की आमचे आईवडील, आम्ही चार भाऊ एक बहीण, मोठे बंधू इंजिनियर, दोन नंबरचे बंधू मोठे व्यावसायिक, तीन नंबरचे आमची शेती पाहणारे जोडी म्हणजे तीन नंबरचे बंधू आणि आम्ही चौघंजणं. बहीण नामपूर येथे असते, दाजी एम एच जी कॉलेजला सिनियर कॉलेजला प्राध्यापक सेवानिवृत्त आहेत. असं आमचं सर्व कुटुंब अतिशय सुखी समाधानी आणि सुशिक्षित अशा कुटुंबामध्ये आईवडिलांनी आमच्यावर अतिशय चांगल्या प्रकारे संस्कार करून आम्हाला आमच्या जीवनामध्ये यशस्वी कसं होता येईल याच्यासाठी त्यांनी आम्हाला प्रवृत्त केलं.
पत्नी जिल्हा परिषद शाळा वडाळीभोई येथे उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. मी घरामध्ये सर्वात लहान, कन्याने सांगितल्याप्रमाणे सेंडेफळ. घरात अतिशय लाडका, सर्व भाऊ बहिणी मोठे आणि मी लहान, त्यामुळे माझ्या घरामध्ये अतिशय लाड झाले. आणि त्याच्यापुढे लग्न झाल्यानंतर मी सासूरवाडीला एकुलता एक जावई, तिथेही माझे खूप लाड झाले. मी माझ्या सासू सासऱ्यांचं त्यांचंही आभार मानतो की मी एकटा असल्याकारणाने माझे सर्व लाड त्यांनी पुरवले. आज सासरे हयात नाहीत, ते असते तर त्यांना खूपच आनंद झाला असता.